सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे सोळा वर्ष सन्निधान लाभलेल्या भक्ताची भेट. मनसळवरून स्वामी पुढे भंडारा या गावात गेले. स्वामींच्या कमरे भोवती एक सुडा व श्रीमुकुटावरती एक सुडा असे. स्वामी भंडारेकरांच्या आवारात भिक्षेसाठी गेले. त्याचे नाव निळभट. त्यांची काणव शाखा म्हणजे कण्व ऋषींच्या परंपरेतील असे. निळभट टोसरीवर बसून पोथी वाचत होते. तर इकडे भंडारेकरांच्या पत्नीने घरामध्ये आंघोळीसाठी पाणी ठेवले होते व अभ्यंगाची तयारी होत असे. म्हणजे सर्वांगाला तेल लावणे व उटणे लावून अंग चोळणे. भंडारेकरांनी उत्तरासंगे धोत्र घातले असे म्हणजे कंबरेला वस्त्र नेसून उरलेले वस्त्र डाव्या खांद्यावरून नेसून मानेवरून उजव्या खांद्यावर आणणे व पाणी तापवण्याला वेळ होता म्हणून उरलेल्या वेळात पोथी वाचित होते. तव अर्थ अवगमेना म्हणजे अर्थाचा उमट व समाधान होत नव्हते. तो अर्थ मागच्या पानावर होता व भंडारेकर पुढील पान वाचत होते. अशा वेळेस स्वामी भंडारेकरांच्या आवारात जाऊन भिक्षा मागू लागले. भंडारेकरांच्या पत्नीने स्वामीला भिक्षा वाढली, परंतु स्वामींकडे ऐसी धातिया दृष्टी न पाहतीची म्हणजे भंडारकरांनी पाहून न पाहिल्यासारखे केले, म्हणजे निरखून पाहिले नाही. मग स्वामी स्वतः पुढे जाऊन भंडारेकरांना म्हणतात की भट्टो मागील फांकी पहा. असे म्हणताच प्रतवनी पाहिले म्हणजे तिरपे बसल्यामुळे स्वामींकडे माननी वळवून पाहिले व पाहता क्षणीच मनामध्ये म्हणतात, ज्ञातार होती म्हणजे सर्वज्ञ आहे, मनातील जाणणारे आहे. काळू रुसल म्हणजे काळ यमदूत घेऊन जाण्यास तयार नाही की काळा ते बुझाऊ रिगाले म्हणजे अरे काळा यमदूता उमला घेऊन का जात नाहीस, म्हणून काळाची समजूत घालण्याकरिता निघाले की काळाची वरी रुसले किंवा हेच काळावर रागावले की काय अरे मला घेऊन का जात नाहीस अशी काळाची अपेक्षा का करत आहेत. अवयव गळली असती म्हणजे गळीत कुश झाल्यासारखे अवयव कमजोर झालेले ते या वार लाविले असती म्हणजे ब्राह्मण जेवू घालण्याचा ठराविक दिवस असतो. भोजन अर्थिया भोजन मिळे म्हणजे भिक्षा, भोजन तर कुणालाही मिळते मा यांना मिळे म्हणजे यांनाच का भोजन मिळत नाही, म्हणूनच तर हे माझे हितक्ष होती म्हणजे माझ्या हिताकरता भल्याकरता कल्याणाकरता आलेले आहे. स्वामी महादाईसा म्हणतात की हे भंडारेकरांना दर्शनासरिसे ज्ञातृत्व झाले म्हणजे जाणकार ज्ञानी, सुहृदत्व म्हणजे चांगल या हृदयाचे यांचे चांगले व्हावे भले व्हावे अशी भावना मनात ठेवणारे, दितृत्व म्हणजे यांचे चांगले व्हावे भले व्हावे अशा प्रकारची प्रत्यक्ष शारीरिक रीती करणारे अशा तीन प्रकारची जाणीव झाली. आणि स्वामी तिथून निघाले. भंडारेकर पण निघाले. भंडारेकरांची पत्नी दारवंठ्यावरी म्हणजे आवाराच्या दरवाजापर्यंत आली व भंडारेकरांना म्हणाली, का हो तुम्ही कुठे निघाले?
तुम्हाला तर आंघोळ करण्यासाठी पाणी उतरवलेले आहे व तुम्ही स्वामींसोबत कुठं निघाले, तुम्ही राहा. आणि ती भंडारेकरांच्या शब्दांबरोबर राहिली. यावर महादाईसा स्वामींना विचारतात की श्रीजी ती शब्दासरीसी राहिली कैसी? तेव्हा स्वामी म्हणतात, बाई ती आज्ञाधारक म्हणजे आज्ञेचे पालन करणारी पतिव्रता स्त्री होती, म्हणून भंडारेकरांनी काढलेली रेषसुद्धा ओलांडत नव्हती. मग स्वामी पुढे व भंडारेकर मागे असे देवकी नावाच्या तळ्यावर आले. स्वामींनी डाव्या श्रीचरणी खडक धुतला व त्याच्यावर हाताने भिक्षण ठेवले. भंडारेकर हे पूर्णांक सोळा शतांश हाताचे धोतर नेसत होते, ते अर्धे फाडले व स्वामींना बसण्यासाठी आसन टाकले व स्वामींपुढे मांडेखुटी म्हणजे एक पाय मोडून नम्रतेने खाली वाकून बसले. स्वामींनी आरोगणा केली व उच्चिष्ट प्रसाद भंडारेकरांनी घेतला व मनामध्ये विचार करतात की जे माझ्या स्वामींच्या ठिकाणी काही प्रवेशन नव्हेची एवढी संपत्ती असताना मी काहीच घेऊन निघालो नाही असे दुःख करू लागले. तेव्हा स्वामी म्हणतात, तुम्ही जो मनोरथ करत आहात तो आम्ही पूर्ण करू, सिद्धीला नेऊ. भंडारेकरांना स्वामींच्या दर्शनाने ज्ञातृत्व म्हणजे ज्ञान देणारे आप्तत्व म्हणजे माझे कोणीतरी नातेवाईक संबंधीचे आहेत अशी प्रतीती म्हणजे हे कोणीतरी श्रेष्ठ पुरुष आहेत असा अनुभव श्रद्धा जाणीव झाली किंवा स्वामींच्या निरूपणाने बोध झाला म्हणून ईश्वर प्रतीती अवधारिली म्हणजे मनात ठाम निश्चिती बसणे. ही लीळा स्वामी महादाईसाला सांगत असताना म्हणतात की बाई ईश्वर अवतारापुढे बसण्या उठण्याचे खरे ज्ञान भंडारेकरांनाच होते. एवढेच नाही तर सोळा वर्ष सन्निधानी होते, पण त्यांनी त्यांची आम्हाला कधीच पाठ दिसू दिली नाही. इतके सेवेत तत्पर आणि कुशलता होती. तीर्थरू म्हणजे स्वामींच्या नंतर झोपावे व स्वामींच्या आधी उठायचे अशा प्रकारे भंडारेकर स्वामींच्या सन्निधानी राहू लागले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. या लीळेचा आदर्श आहे स्वामींच्या प्रथम भेटीतच स्वामींसोबत निघालेला हा स्वामींचा पहिला भक्त होय. सर्वसंग परित्याग करून सोळा वर्ष सन्निधान प्राप्त केले म्हणून तर स्वामी परत भंडारेकरांची प्रशंसा करतात. ईश्वराला ओळखण्याचे व त्यांच्याजवळ असताना उठण्या बसण्याचे खरे ज्ञान भंडारेकरांनाच होते. आपण कधी विचार केला का की सोळा वर्षात स्वामींना पाठ कशी काय दाखवली नाही व स्वामींपुढे उठ बस कशी केली असेल? यावरून आपल्याला एक आदर्श एकता शिकवण मिळते की आपण सुद्धा अधिकरणापुढे कसे उठावे बसावे.
कसे बोलावे, कशी सेवा करावी व गुरुप्रतीती कशी असावी, हा बोध, हा आदर्श ही लीळा देऊन जाते. म्हणूनच हा भंडारेकरांचा आदर्श आपण आपल्या जीवनात उतरवू. या दुसरा आदर्श असा की भंडारेकरांची पत्नी किती आज्ञाधारक होती. स्वामींसोबत चाललेले भंडारेकर पत्नीला थांबा म्हणताच ती थांबली. व पतिदेवाला स्वामींसोबत कुठलाही विचार न करता जाऊ दिले. हाच तर खरा त्याग आहे, खरे पतिव्रता पण आहे. आणि तिसरा आदर्श म्हणजे आपल्या जवळची संपत्ती टक्के तरी परमार्गी लागली पाहिजे आणि असे भंडारेकरांसारखे दुःख असावे. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.